समर्थ सर्वांना. आज आपण स्वामी समर्थ प्रकट दिनाची खरी कथा ऐकणार आहोत. तर कथा ऐकण्याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणी चॅनलला नवीन ॲड झालं असेल तर त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. तर ही आपली कथा भाग 1 असणार आहे आणि भाग 2 आपण पुढच्या व्हिडिओला ऐकणार आहोत. तर कथा भाग 1 तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण कथा ऐकायला सुरुवात करूया. अक्कलकोटच्या उन्हातली एक दिव्य शीतल सावली चालत होती. तीच स्वामींची चरणछाया. त्या काळी अक्कलकोट हे मोठे शहर नव्हते. नाही भव्य दरवाजे, नाही राजवाड्यांची शोभा. मातीचा रस्ता, चुलीचा धूर आणि गरिबांच्या अंगणात वाळूवर उमटलेले पाऊलखुणा. एवढंच जीवन. पण त्या भूमीला एक भाग्य लाभणार होतं, जे देवांचेही दुर्लभ पुण्य मानलं जातं. गावच्या काठावर एक जुना उंबरा ओलांडत एक तेजस्वी योगी शांतपणे पाय ठेवतात. सोबत वारा थंडीचा नसतो, पण मनाला शांती देणारा असतो. कुणालाही माहीत नसतं, साधा वाटणारा प्रवासी कोण? पण त्याच्यासोबत आभाळातला प्रकाश खाली उतरला असावा इतका प्रसन्नपणा वावरणारा. अक्कलकोटच्या तिखट उन्हातली एक दिव्य शीतल सावली चालत होती. तीच स्वामींची चरणछाया. तो दिवस साधा नव्हता. कुणाच्या पंचांगात नोंदलेला, कुणाच्या घोषणापत्रात लिहिलेला नव्हता. पण आकाशाच्या पानावर लिहिला गेला होता, परमात्मा भूमीवर अवतरत आहे. गावकऱ्यांच्या नजरेत तो एक परदेशी संन्यासी. पण त्याची चाल मंद नव्हती, थकलेलीही नव्हती. जणू कोट्यवधी पावलांची परंपरा त्या पावलातून चालत होती. ना काठी, ना भोपळा, ना भिक्षेची पाटली, काहीच अपेक्षित नव्हतं. एखाद्या राजपुरुषाचा तेजसोहळा तसा शांत प्रकाश त्यांच्या अंगातून झिरपत होता. जे बघतील ते क्षणभर थांबून जात. पण कोण आहे हा, हे ओळखण्याचं भाग्य अद्याप कुणाच्या डोळ्यांत नव्हतं. गावच्या काठावर एक गार सावलीदार वडाचं झाड होतं. पायवाटेवर धुळीनं पांघरलेलं अक्कलकोटचं मोकळं अंगण आणि त्यात पहिल्यांदा स्वामींचं पाऊल टेकलं. ज्या भूमीवर परमेश्वर पाय ठेवतो, त्या भूमीला गंध लागतो असं शास्त्र म्हणतं. खरंच, त्या क्षणाला वारा मंद झाला. पक्ष्यांचा किलबिलाटही शांत झाला. वातावरणात अचानक ध्यान उतरलं. प्रकट दिनाची सुरुवात अशीच असते, गाजावाजा न करता, पण मुळापर्यंत पोहोचणारी. आपण स्वामींच्या प्रकट दिनाची खरी कथा यामध्ये गावकऱ्यांची पहिली भेट ही बघणार आहोत. पहिल्यांदा त्यांना पाहणारा एक साधा शेतकरी. अंगावर चिखल, डोळ्यात थकवा, पण हृदयात प्रामाणिकता. तो छत्रीपाशी थांबला.
शेतकरी म्हणाला, "कोण महाराज? कुठून आलात?" स्वामींनी फक्त नजर टाकली. उत्तर शब्दात नाही आले. पण त्या शेतकऱ्याच्या अंगातून थकवा उतरला. त्याला कळलंही नाही कधी तो नमस्कारासारखा हात पुढे करू लागला. हेच प्रकटण. परमात्मा शब्दात नाही उतरला, हृदयात उतरतो. याच अक्कलकोटच्या भूमीवर स्वामींनी पहिल्यांदा सत्याचा श्वास घेतला. कुणाचं दार ठोठावलं नाही. कुणाकडे नाव-जातीचा उल्लेख नाही. नुसती दृष्टी आणि दृष्टीतून दया. भिऊ नकोस माझ्या लेकरा. याच पाच शब्दांनी शेकडो करुणानाथांचे दरवाजे उघडले. हे वचन प्रथम इथे जाणवले. उच्चारले नसले तरी अवकाशातून उतरल्यासारखे. आता आपण पाहणार आहोत सत्याला ओळखण्याची वेळ. ज्यांनी पाहिलं त्यांनी एक संन्यासी पाहिला. ज्यांनी जाणलं त्यांनी परब्रह्म पाहिला. गावातील काही लोक दुरून पाहत उभे. कुणी म्हणत असे, भिकारीसारखा साधा. कुणी म्हणे तपस्वी. कुणी म्हणे बसलेला जणू योगसंहिता. स्वामींचे नेत्र खोल, परंतु न शांत, न भडक. जणू समुद्राच्या तळासारखे. त्यात पडणारा प्रश्न विरघळून जातो. कोण, कशासाठी याचं उत्तर मागण्याआधी मनच निरुत्तर होतं. त्या गावात एक विधवा स्त्री होती. तिचं घर धान्याने नाही, आसवांनी भरलेलं होतं. पोटात लेकरू, आजारी. घरात औषध नाही. महिन्यांपासून न पाळलेलं, कारण जगण्याचं बळ उरलं नव्हतं. ती रडत रडत पाण्याशी चालली. तेवढ्यात स्वामींची नजर तिच्यावर. ती खाली गेलेली मान स्वतःवरच उभी राहिली. न बोलता. हा ओलावा कुठून गेला तिच्या अंतरंगात? ती स्त्री पुढे वाकली नाही. म्हणाली, "माझ्या संसाराची अडचण माझ्या जीवाला खात आहे. आई नाही, कोणी नाही." स्वामी हलकेसे म्हणाले, "असं रे म्हणल्यावर कोण म्हणावं तुला अनाथ? ठेव माझ्या छत्रीत डोकं. आता तू एकटी नाहीस." हे पहिलं वचन अक्कलकोटच्या मातीवर झडलेलं. तो क्षण शब्दात उतरत नाही. कारण जे अनुभवलं ते बोलावं तर शब्द पडतात कमी. आणि जे नुसतं डोळ्यात भरलं, तेच प्रकट दिनाचं पहिलं दान. आता आपण भाग 1 मध्येच बघणार आहोत परिसरातल्या बदलाची चाहूल. वडाच्या फांद्यातून उडणारे पक्षी खाली उतरले. प्राणी-पक्षी जिथे भय नाही तिथेच थांबतात. आभाळ जिथे प्रेमाने वाकतं, तिथेच देव उतरतो. गावकऱ्यांनी हे पाहिलं. फक्त पाय ठेवले आणि हवा बदलली. जणू उन्हात सावली रुजली. लोक म्हणू लागले, हा मनुष्य नाही. हा काही साधा वावर नाही. कुणीतरी चिन्मय चालतंय.
अहंकाराला याची दखल नसते. पण ज्याच्या छातीत भक्तीचे कण आहेत, त्याला दिव्यता ओळख पहिल्यांदा जाणवते. अशा प्रकारे अक्कलकोटच्या या प्रकट दिनाची पहिली सकाळ फक्त दर्शनाची नव्हे, ओळख सुरू होण्याची सकाळ होती. कोण राजानं स्वागत केलं नाही, कुणी घंटाही वाजवल्या नाही. भक्तीचं घड्याळ नाद न करता स्वतःच वाजलं. हेच देवाचं आगमन असतं. जाहीरनाम्यात नाही, अनुभवात. तर अशा प्रकारे आपला भाग 1 संपलेला आहे. आता आपण भेटूया भाग 2मध्ये. तर भाग 1 तुम्हाला ऐकायला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनला प्रेस करा. भेटूया भाग 2मध्ये. Bye bye.